ते खासदार बजरंग बप्पा सोनवणे बजरंग बप्पा तुमचे ते बॅनर बघून मला आठवत नाही आमच्या दबंग खासदाराचे कारण तुम्ही जिथे दबंग खासदार, दबं खासदार।, दबं खासदार, खासदार तर दबंग खासदार त्यांना पहिल्यांदा उपाय दिले त्या खासदार प्रीतमताई मुंडेशिवाय हा कार्यक्रम आमच्या मोठ्या भगिनी खासदार रजनीताई पाटील ज्यांना पहिल्यांदा खासदार मी त्यांचा प्रचार करत होते आणि मीड जिल्ह्यात रेल्वे आणू अशा प्रकारचे वाचना केलेले त्या आज प्रत्यक्ष पत्रकांना उपस्थित माझा बंधू जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले राष्ट्र <ड़ागा> संघ دي मंजा उपस्थित आमदार अमिताभताई मुंडला मंजा उपस्थित आमदार विजय सिंह पंडित आमदार विक्रम काळे आणि माजी आमदार विमलजी डोंबे केशराज आत्रे संजय दव समोर बसलेले योगेशजी शिसाळ आणि सर्वच मान्यवरांनी सरंचा नाव घेऊन आपला आमच्या समीर काजी अध्यक्ष रोड बोडाचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आणि राम कुलकर्णी आमच्या जिल्हाधिकारी सीईओ आणि सेंट्रल रेल्वेचे धरमवीरजी मीना सर्व मंचावर उपस्थित सर्व रेल्वेचे आलेले अधिकारी आणि समोर उपस्थित माझ्या बीड जिल्ह्यातील या पावसामध्ये पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली असताना देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शक्त कार्यक्रमासाठी सशक्त स्वस्त नारी सशक्त परिवार या कार्यक्रमासाठी आणि आमच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या उद्घाटनासाठी शुभारंभासाठी उपस्थित माझ्या बीड जिल्ह्याची बहात्तर जनता दोन्हीकडून एका टाळ्या होत्या जे काही या रेल्वेत बसणार आहे त्यांना या रेल्वेसाठी कोणाचं योगदान किती हे पूर्णपणे माहीत आहे कारण मी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून पाच वर्ष काम केलं असलं तरी अखेरच्या श्वासापर्यंत स्वतः देशाच्या सोलोनी पर्यंत सगळ्यांनी योगदान दिलेलं असं म्हणण्याचा मोठेपणा मुद्दे साहेबांच्या संस्कारात असल्यामुळे मी सर्वांचे मनापासून नाव आमचे बप्पा आले बरोबर आनंद आहे की तुम्ही रेल्वेला आणखी विचारच्याकडे नेण्यासाठी प्रयत्न करता त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय बीड जिल्ह्याच्या आर्थिक उन्नतीसाठी किती आवश्यक आहे हे मला गोपीनाथराव मुंडे साहेबांनी समजावून सांगितलं आणि ते झाले मुंडे साहेब दोन हजार नऊ पर्यंत अख्ख्या वर्ष झाले फक्त चौसष्ट कोटी कुठे लाईन कुठे अधिकाऱ्यांच्या कुठल्या सर्व्हे वगैरे आले होते पण मुंडे साहेब जेव्हा खासदार झाले तेव्हा पहिल्यांदा मुंडे साहेबांनी मोठा निधी या रेल्वेसाठी आणला आणि केवळ मुंडे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार दहा ते चौदा मध्ये जवळपास साडेचारशे कोटी रुपया निधी रेल्वेसाठी विरोधी पक्षातले खासदार असून आणि मुंडे साहेबांनी त्यावेळी त्यांचे मित्र असणारे आणि राज्याचे नेता असणारे ने जेव्हा मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते तेव्हा त्यांना सांगितलं आपण दोघंही मराठवाड्यात आहोत आणि मराठवाड्याच्या विकासासाठी बीडविधा जिल्ह्याच्या विकासासाठी आपण जर निर्णय केला की राज्य शासनाने पैसे दिले आणि केंद्र शासनानं हा रेल्वे मार्ग पूर्ण होईल आणि तेव्हा त्यांनी त्याला तत्वता मान्य झाली पण खरं त्याला स्वरूप कोणी मिळ तर था, था था, था, तो, तो, आ, ते आत्ताचे आमचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आदरणीय हात वर करून टाळ वाजव आभार मानतो दोन हजार मध्ये मुंडे साहेब मंत्री बनून केवळ सहा दिवस जगले या जिल्ह्यामध्ये जीवित रूपात येऊ शकलेले आज त्यांची आठवण मला काय तुम्हाला प्रत्येकाला येते सगळ्यांना जे बाप्पांना काय मारतात त्यांनाही येते मला काय मारतात त्यांनाही येते कारण मुंडे साहेबांच्या नावाविषयी कोणाच्या मनात किंतू परंतु कधीच नाही त्यांच्या जाण्यानंतर आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं मुंडे साहेब तीन जून दोन हजार चौदाला ला वारले दोन जून दोन हजार पंधराला ला त्यांनी मीटिंग घेऊन स्पेशल पर्पज व्हेकल जाहीर केली यामुळे पन्नास टक्के राज्य शासनाने पन्नास टक्के केंद्र शासनाने एकाच झटक्यात सव्वीसशे कोटी सुमारे मंजूर केले आणि आमच्या देवेंद्रजी तात्काळ दोन हजार पंधरा मध्ये दोनशे ब्याण्णव कोटी रुपये एका झटक्यात रेल्वेसाठी दिले त्यानंतर मधलं एक वर्ष फक्त <स्थ> <स्थ> मधलं एक वर्ष फक्त एका एकोणतीस कोटी आले बाकी सतत म्हणजे त्यांनी ती तजवीज करून ठेवली जसं एखाद्या मुलासाठी त्यांना व्यापार उद्योग उभा करतात आणि मग मुलाला ते पुढे नेण्यासाठी सोपं होतं तसं या सगळ्यांनी तजवीज करून ठेवली आणि म्हणून आता ही रेल्वे रे परिपूर्ण आपल्याला बघायला मिळते आम्ही यांच्या शाळाप्रमाणे घेतला होता तेव्हा देवेंद्रजी फडणवीस तेव्हाही होते आणि तेव्हा प्रिकमदाई खासदार उपस्थित होत्या रावसाहेब दानवे तेव्हा रेल्वे मंत्री होते आपल्या या रेल्वेच्यासाठी आम्ही सुरेश प्रभूंची खास त्यांना बारा डिसेंबरला परायला भरून त्यांचा सत्कार केला होता आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या रेल्वे मंत्री पदाच्या काळात मदत केली पियुष के गोयला साहेबांनी के मदत केली आणि मोदीजींच्या संकल्पनेतून एक अक्षरशः म्हणजे दोन जूनला तीन जूनला मुंबई साहेबांची पुण्यतिथी होती आणि दोन जूनला हे मंजूर झालं याबद्दल देवेंद्रजींचे कोटी कोटी आभार आभारण आज दादा पालकमंत्री आहेत आणि दादांच्या कामाचा सगळ्यांना सपाटा माहिती आहे त्यांची पद्धत माहिती आहे दादानी तर आज सकाळी सहा वाजताच उद्घाटन केलं नाही हो दादा तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये दर आठवलेला आहे सगळ्यांना सकाळी लवकर त्याची सवय राहून जाईल सहा वाजताच हॉस्पिटलचं उद्घाटन केलं पण दादा थोडं थोडं मी पण तुमच्यासारखं केलं सात वाजता मी आज पूरग्रस्तांसाठीचा दौरा केला म्हणजे या कामाने जर कोणी पुढे गेलं तर या जिल्ह्याच्या विकासाला आपण कुठेही गावगोट लागणार नाही मी या जिल्ह्याच्या पालकमंत्री होते ग्रामीण विकास मंत्री होते तेव्हा या जिल्ह्यात दादा एकही पंचायत समिती नव्हती जिल्हा परिषदला इमारत नव्हती सगळ्याला सगळ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ग्रामीण विकास मंत्री झाल्यावर झाल्या बघा स्वातंत्र्य मिळून एवढ्या वर्षानंतर आमच्याकडे पंचायत समितीची इमारत स्वतःची नव्हती त्या केल्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजना देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून आम्ही मुख्यमंत्री ग्रामसेवक योजनेला जन्म दिला आणि त्या बीड जिल्ह्यामध्ये एक हजार नऊशे नऊशे किलोमीटर रस्ते ते आम्ही पाच वर्षामध्ये ग्रामीण रस्ते पूर्ण केले जे प्लॅनवर नव्हते ते सुद्धा रस्ते पूर्ण केले आणि दादा तुम्हाला आवडेल की थर्ड पार्टी ऑडिट केलंय कुठल्याही बस हे रुपयाचं बिल त्या काळात आम्ही उचलून दिलंय सगळ्या कामाचं थर्ड पार्टी ऑडिट हे केलेलं आहे आमचा बीड जिल्हा हा डोंगरभराचा बीड जिल्हा आहे डोंगर कपालीतला आहे उस्तोड कामगारांचा आहे कष्टकल्याचा आहे स्वाभिमानी माणसांचा देखील हा बीड जिल्हा आहे आणि खूप कष्टावर आले पण कधीही बीड जिल्ह्याच्या लोकांनी आपला स्वाभिमान कधीही न टाकला आज बीड जिल्ह्याच्या विकासावर देशात आमचं सरकार मोदीजींचं सरकार राज्यात आमचं महायुतींचं सरकार स्वतः देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री हा सुवर्णयोग आहे त्यामुळे जे जे पीड जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक आहे ते करायचं आहे आणि त्याच्यात पुन्हा उद्या साखर म्हणजे स्वतः दादा ते आपले पालकमंत्री आहेत नुसते दादा पालकमंत्री आहेत त्याचं काही नव्हतं नाही दादा वित्तमंत्री आहेत त्यामुळे सर्वांनी दादा थोडा तुम्ही आम्हाला बारामतीपेक्षा जास्त म्हणणार नाही तर तेवढं तरी तो आम्हाला आर्थिकदृष्ट्या आपण शक्य द्या म्हणजे हा पीड जिल्हा कसं आहे प्रगत जिल्ह्यामध्ये राजकारण करणं सोपं आहे जे ऑलरेडी माणसं शिकलेले आहेत पुणे गेलेले आहेत व्यवहार आहे पैसा आहे आज मुंबई आहे पुणे आहे या ठिकाणचं राजकारण वेगळे आहे पण हे डोंगर कपारातले लोक आधीच पैशाने त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही त्यांच्याकडे रोजगार नाही अशा ठिकाणी काम करून उभा करून जिल्हा सोपं हो नव्हतं पण रेल्वे आली आम्हाला नितीनजी गडकरी आणि दहा हजार कोटीचे राष्ट्रीय मार्ग दिले त्यामुळे या जिल्ह्यामध्ये आता लोक उद्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने सुद्धा बघू शकतात कारण आता कोणी आपल्याला अडवू शकणार नाही पाण्याचाही प्रश्न बऱ्याचा म्हणून देवेंद्रजी दे दे फडणवीस यांनी मार्गी लावण्याचा निश्चय केलेला आहे आणि तो नक्कीच मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही मी आपल्या सर्वांना आज रेल्वेमध्ये बसून आपण एकदा तरी जा रेल्वेमध्ये बसून जा कोणी कोणी जा नवीन लग्न झाले नवऱ्या बायको जाऊन रेल्वेपर्यंत जाऊन नगरला जा काहीतरी खाऊन घेऊन बायकोला फिरवून आणा कोणी आपल्या आई वडिलांना घेऊन जा नगरपर्यंत आणि ह्या रेल्वेला अभिमानाने बघा स्वाभिमानाने बघा श्रेय बघायची गरज नाही आता अमोल गलदरचं नाव घेतलं आता ह्या सगळ्या प्रवास वाचतो नाही पण त्या मुलांनी सुद्धा हे आपलेलं उभं केलेलं आहे अनेक लोकांची नावं घेता येतील मी वेळ अभिने घेऊ शकणार नाही अनेक पत्रकार त्याच्यामध्ये आहेत अनेक सामान्य नागरिक आहेत पण हे भाग की मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि मोदीजींनी राज्याचा प्रचार भीडमधून सुद्धा ते शब्द दिला ते रेकॉर्ड वर लागते की गोपीनाथ मुंडे काही सपना पूरा करून ना मी दिले आणि त्यामुळे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त याचा लोकार्पण होता शुभारंभ होत याबद्दल पर परत एक आनंद व्यक्त करते आणि दोन्ही नेते म्हणजे आमचे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना सांगते की तुम्ही कृपादृष्टी बीडवर वित्तीय बाबतीत ठेवा इथे एकही या वादामध्ये काम चुकीचं होऊ दिलं जाणार नाही याची खात्री आम्ही सर्व देवाने आमच्या अगोदर जिल्ह्याचं सुजला सुजला म्हणून ते चांगल्या चांगल्याचं राज्यात घेतलं जाईल असं काम करू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र